kolhapur आतील आमचा ऐतिहासिक वारसा असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला काल आग लागली आणि त्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. हे केशवराव भोसले नाट्यगृहाला एक वेगळा इतिहास आहे. तो पुन्हा इतिहास उभा राहावा, चांगल्या पद्धतीनं नाट्यगृह पुन्हा उभा राहावं, यासाठी kolhapur काँग्रेसच्या वतीनं kolhapur जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, मी स्वतः, आमदार जयश्रीताई जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्या आमदार फंडातून, खासदार फंडातून आम्ही पाच कोटी रुपयाचा निधी त्या नव्यानं उभारणाऱ्या, उभा होणाऱ्या किंवा नाट्यगृहाला नूतनीकरणासाठी देण्याची भूमिका घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आजच आम्ही पत्र दिलेलं आहे.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.